दरसाल 10 दिसा येतो उत्सवाले भर, वहनावरी बशीसनी येती 10 अवतार. दाही सरता वहन आली मोठी एकादशी, मंग सावरला रथ झाली गावामंदी दाटी. चार फोडले नारय अरे चारी चाकावरी, सर्व्या मयातील फुलं चढविले रथावरी. रस्त्यावर शिंपडल्या लाखो पाण्याच्या घागरी, रथ चाले धडाधडा लागे चाकाले मोगरी. सर्व्या बाजाराची केई माझ्या रथाची वानगी, लोक आले दर्शनाले लोक झुंड्यावर झुंड्या. रथापुढे चालल्या किती भजनाच्या दिंड्या, ज्यांनी केली कार्तिकीले जळगावची पंढरी. आप्पा महाराज गेले गेले कसे म्हणू तरी. या कवयित्री बहिणाबाईंच्या ओळी सार्थ करणारा रथोत्सव पार पडला. कवयित्री बहिणाबाई या श्रीराम मंदिराचे संस्थापक, रथोत्सवाची सुरुवात करणारे संत हरिभक्त परायण आप्पा महाराज यांच्या शिष्या होत. रथोत्सवाची परंपरा विद्यमान गादीपती हरिभक्त परायण मंगेश महाराज लोकसहभागातून पुढे नेत आहेत. त्यांच्यासह आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते महाआरती होऊन रथयात्रेला सुरुवात करण्यात आली. रथयात्रेत चिमुकल्यांचा रथ भाविकांचे लक्ष वेधून घेत होता. मुक्ताई राम पालखी व नंतर चौकात रथ आल्यावर नेताजी सुभाष चौकात चैतन्यच अवतरले. यावेळी जोशी इव्हेंट्सतर्फे रावणवध व दहनाची प्रतिकृती आकाशात साकार करण्यात आली. यासह दाखल झालेल्या रथाचे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी जो तो रामनामाचा जयघोष करत होता. कार्तिकी प्रतिपदा ते पौर्णिमा असा हा उत्सव असतो. प्रतिपदेपासून घोडा, हत्ती, वाघ, सिंह, सरस्वती, शेषनाग, चंद्र, सूर्य, गरुड, मारुती व श्रीराम रथयात्रा असे या उत्सवाचे स्वरूप आहे. संपूर्ण भारतात कार्तिकी एकादशीला निघणारी ही प्रभू श्रीरामांची एकमेव रथयात्रा आहे. श्रीरामांच्या जन्मावेळी म्हणजे दुपारी 12 वाजता रथाचे प्रस्थान होते, तर कृष्णजन्मावेळी रात्री 12 वाजता रथ पुन्हा आपल्या स्वस्थानावर परत येतो. यंदा रथाचे 153वे वर्ष आहे. यावेळी रथाचे चौकात जोरदार असे स्वागत करण्यात आले.
रथावरून प्रसाद म्हणून केळी दिली जातात. दूरवर फेकलीही जातात. ती वरचेवर झेलून घ्यावी लागतात. ही परंपरा आजही कायम आहे. सुभाष चौकानंतर रथ भवानी माता मंदिराकडे दाखल होतो. यावेळी मंदिर संस्थांकडून रथाचे स्वागत करण्यात येते. येथे रथोत्सवाला एक प्रकारचे उधाणच येते जणू. यावेळी जगप्रसिद्ध रतनलालसी बाफणा ज्वेलर्स यांनी रथाची धावती क्षणचित्रे ही भाविकांसाठी स्क्रीनवर उपलब्ध करून दिली होती. यावेळी भवानी माता मंदिराजवळ रथसमितीकडून देवीची तर भवानी माता मंदिर संस्थानकडून रथावर विराजमान उत्सवमूर्तींची आरती करून रथ मार्गस्थ होतो. पुढे सराफ बाजारातून लालशाह बाबांच्या दर्ग्याला भेट देऊन रथ पुढे आपल्या स्वस्थानी मार्गस्थ होतो. यासारख्या आपल्या आवडीच्या बातम्या पाहण्यासाठी जोगवा चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.